गुड मॉर्निंग, कशात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि सकाळची मस्त मॉर्निंग झालेली आहे आणि आमचा ब्रेकफास्ट देखील रेडी झालेला आहे. तर थोडंसं राहिलं आहे तर ते आता करते. आणि आज आहे सॅटरडे, तर आज आम्ही जाणार आहोत बाहेर. अजून ठरलेलं नाही कुठे जाणार आहोत, अजून बाळ झोपलं आहे आणि आता जवळजवळ साडेआठ नऊ वाजायला आलेत. नाश्ता वगैरे करणार आहे आणि दुपारचं जेवणाचं थोडंफार घेऊन जाऊ. आणि ते आहे बाळाची झोळी. तर आज नाश्त्यामध्ये काय बनवलं आहे तुम्हाला दाखवते. आणि तुम्ही पाहू शकता, मी इडलीच्या पात्रात डोसे बनवत सॉरी इडलीच्या पात्रात ढोकळा बनवते नेहमी. तर इथे मी बनवलेला आहे ढोकळा आणि इथे फोडणी तडका मारणार आहे, ताकाचा तडका आहे. आणि इथे आहे इडली सॉरी ढोकळ्याची चटणी, गोड चटणी बनवली आहे. आणि बटाटे लावलेत कुकरला. तर बटाट्याचे पराठे घेऊन जाणार आहोत आम्ही बाहेर आणि दही देखील त्यासोबत नेणार आहोत.
हॅलो हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही मजेत आहोत आणि आज बनवलेले आहेत ढोकळे. आणि आम्हाला आणि आम्हाला या आणि आम्हाला कॉर्निशमध्ये जायचे.
हम्म. चला. हम्म.
आणि हे बघा आजी.
हो, भांडी घासून टाकले लगेच.
आणि इथे गार्गी मला कॉपी करते, तर ती देखील ब्लॉग बनवण्याचं आणि तिला स्वतःचा ब्लॉग बनवायचा. मला बोलते माझा पण टाकशील तुझ्या व्हिडिओमध्ये, तर तिने ट्राय केला आहे.
आणि आम्ही आज निघालो होतो ममझारला. तर सॅटर्डे होता, वीकेंड होता आणि सगळ्यांना म्हणजे एक्साइटमेंट होती बाहेर जायची कुठेतरी ठिकाणी, कारण पावसामुळे सगळे घरामध्येच होते बरेचसे दिवस आणि कंटाळले होते घरामध्ये खूप सारे. तर मग आम्ही सगळ्यांनाच घेऊन गेलो होतो फिरण्यासाठी बाहेर. आणि तुम्हाला माहितीच आहे दुपारचं जेवण आम्ही घरनं बनवून घेतलं होतं आणि त्यामुळे बाकीचे सगळे खूप एक्सायटेड होते, कारण त्यांना असं फिरायला बाहेर भेटणार होतं, नवीन ठिकाण आहे त्यांच्यासाठी. तर मला आल्यापासून विचारत होते समुद्र कुठे आहे, समुद्र कुठे आहे, समुद्र. तर मग मी त्यांना म्हटलं आज आपण समुद्रावर देखील जाणार आहोत. तर आम्ही समुद्रावर देखील गेलो होतो आणि मम्मी आणि आई या फर्स्ट टाईम म्हणजे त्यांच्या आयुष्यातला फर्स्ट टाईम त्या समुद्रावरती पाण्यात शिरल्या होत्या. तर तो मोमेंट मी कॅप्चर केला आहे, तोही तुम्हाला मी दाखवणार आहे. हॅलो, आणि आम्ही आलेलो आहोत ममझारला. तर ममझार इथे पार्क देखील आहे आणि हे पण आहे, बीचही आहे. तर फॅमिली पिकनिकला आलोय आम्ही. <laughs> आणि गार्गीचे पप्पा कुठं पार्क केली यांनी? इथंच पार्क केली ना गाडी? उगाच मध्ये घेऊन बसले होते.
हे माझा गुंडू गुंडू.
पप्पा कुठे गेले?
काय गेले? हम्म, काळी म्हणजे आहे. बाबळ खाली असते ते. त्या संग बोला ना.
आणि ही आहे बाळाची नवीन बॅग. तर ही इंडियावरूनच घेऊन आले होते मी आणि ही मी फर्स्ट क्रायवरून मागवली होती. तर या बॅगेचं वैशिष्ट्य म्हणजे या बॅगेचं तुम्ही बेड देखील बाळासाठी बाहेर गेल्यावर बनवू शकता, त्यासाठीच मी घेतली होती. आणि पाहू शकता अशा प्रकारे मी ओपन केली आहे. तर बेड देखील मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला.
आणि सगळे रिलॅक्स होते, तर झोप देखील खूप छान येत होती गार्डनमध्ये. परंतु पावसामुळे खूप मच्छर झाले होते बऱ्यापैकी, म्हणजे तिथे तरी कमी होते जेवढे की सिटीच्या एरियामध्ये, म्हणजे माणसं राहतात रेसिडेन्शियल एरियामध्ये जेवढे होते, गार्डनमध्ये थोडेसे कमी होते, कारण त्यांनी लगेच क्लिनिंग वगैरे केलं, परंतु मच्छर होतेच.
काय गाऊ?
नुसत्या गाड्या फिरत आहेत ना.
हा ना, गाड्या लागल्या तिकडं फार मोठा गाड्या.
तुम्हाला कसं वाटतंय सांगा बरं?
आम्हाला खूप छान वाटतंय.
भारी छान वाटते. <laughs> आहे का इंडियावानी आहे?
भारी.
कुठे काय करायचं इव्हिनिंगला?
पोहते इव्हनिंगला पोहतो आपण.
काय म्हणजे म्हणजे काय करायचं इव्हिनिंगला? हम्म स्विमिंग करायचं.
स्विमिंग
तुला सर्दी आहे ना गाऊ?
इव्हनिंगला इव्हनिंगला
हम्म पोहायचं.
इव्हनिंगला अगं
आपल्या तिकडचं नाही ना हे गवत? चिकट आहे काय?
अगं इव्हनिंगला
नाही, चिकटत नाही, हे डेकोरेशनच आहे.
इव्हनिंगला इव्हनिंगला अगं अगं इव्हनिंगला.
इव्हिनिंगला बाळा, आपण स्विमिंगचं काय आणलं नाही आणि तुला सर्दी येणार आहे.
हळद ते मोकार आली.
सरळ चाला इकडून बाजूने, मधून मधून चाला सरळ, मातीतून.
आणि तुम्ही पाहू शकता इकडे बीच आहे आणि मम्मी आणि आई पहिल्यांदाच बीचवर आल्या होत्या, तर त्यांना एक्साइटमेंट होती बीचवर जाण्यासाठी, तर मी त्यांना घेऊन गेले पहिल्यांदाच.
मातीत जावंच लागल ना मग समुद्रावर जायचं म्हणलं.
आणि बाळाजवळ होते बाळाचे पप्पा आणि आजोबा.
आ
लाटांचा कसला आवाज येतो पहिल्यांदाच असं पाहिलं.
हम्म.
ते भरती आल्यावर
तू पहिल्यांदाच समुद्रावर आली ना?
पहिल्यांदाच आलं मी बी. का आलो?
तुम्ही पहिल्यांदाच आलेत का?
मी पहिल्यांदाच आलो.
कसं वाटतंय तुम्हाला?
दुबईच्या समुद्रात.
हा ना, डायरेक्ट दुबईच्या समुद्रात भारी वाटतंय ना?
दर्या कवा पाहिलाच नव्हता तर का पाहिलाय कोणी मुंबईला नेलं तर उठून नेलं कोणी कोणी पण आणलं घरी, कुठं नेलं नाही आधी.
हा ना, हा आम्ही जातो, आम्ही जातोच कायम, आम्ही पर पाण्यात खेळून येतो. हे बघ काय इथं पण आहेत. बघू काय काय गोळा, किती गोळा केले. आणि आईंनी आईंनी आपल्या याच्यात टाकू आपण काचेच्या बाउल मध्ये आणि त्यात पाणी सोडू आणि ते गोल गोल गोट आहेत ना त्या टाकू.
आणि फिश आणि त्याचा फिश टँक बनव, त्याचा फिश टँक बनव.
हो. हम्म.
त्याच्या ते क्रॉस नाही करू शकत, तिकडं पुढं जायला अलाउड नाही.
हा, पुढे येते ते माणसाला
हा
बुडीन.
हा, ज्याला पोहता येत नाही ते गेल्यावर.
हा, ते लोटीन आहे पुढे तर काय
हम्म. गार्गीचे पप्पा जातात तिथपर्यंत, तिथून पोहून येतात तिकडं माग.
पुढे तर काय पाव.
ओ चला, बाळ रडायला लागले.
हा ना.
चला, बाळ रडायला लागले, आजीकडे ते ठेवायला. हा,
वेळ करायला लागला.
आणि आता झाली संध्याकाळ, तर आम्ही आता घरी निघालोय आणि इथे पॅकिंग झालेली आहे. तर आता पहिल्यांदा त्यांना बाहेर घेऊन आलो होतो सगळ्यांना, मम्मी पप्पांना आणि आईंना. है ना, आज पहिल्यांदा घेऊन आलो ना आपण. चला, आता संध्याकाळ झालेली आहे. अगं पण त्याच्यात आता जेवण नाहीये. मी घेऊ का? दे इकडं, दे इकडं, ते दे, ते हलकं आहे.
डॅडी, आपण आपण डे टुडे निकले आणि
<laughs>
ओके बाबू.
आणि आम्ही आत्ताच घरी आलोय आणि बाळ झोपलेलं आहे आणि मम्मी इथे पिठलं बनवते. तर स्वयंपाक बनवायचा कंटाळा आला मला खूप. भाकरी बनवणार का भात बनवणार त्याच्यामध्ये?
आणि इकडे या, इकडे या
भात तर ते
हे बघायला.
आणि
भातच नाही जमत तुझं ते भातच.
मी भात बनवेल. ठीक आहे. तू काय करतेस? तू ते समुद्रावरून आणलेलं शंख शिंपले पाण्यात टाकून बसली.
टँक केलं तिने, फिश टँक.
हा, फिश टँक केलाय.
फिश टँक केले.
हा,
अजून अजून फिश आणायचे,
फिश आणू आपण. ओके, डॅडीला सांगूयात आपण फिश आणायला.
नाहीतर फिश टँक नग दोन होतील फिश टँक.
बरं,
नको.
गाठीचं पिठलं, मम्मीच्या हातचं गाठीचं पिठलं आज.
सापडत नाही ते काय फोडायला कुठं त्याच्यात.
आणि माझे मिस्टर गेले होते सिटी सेंटरला, तर त्यांनी एक स्टँडिंग फॅन आणला होता मम्मीला, पप्पांना आणि आईंला वगैरे. त्यांना ए सीची फारशी सवय नाही आहे, परंतु थोडा ए सीसोबतच स्टँडिंग फॅन किंवा सिलिंग फॅन लागतो त्यांना कंपल्सरी. तर मग त्यामुळे त्यांनी एक फॅन आणला होता आणि त्यांचं जोडायचं काम चालू होतं. त्यानंतर आम्ही जेवण केलं आणि मग झोपलो होतो. तर आजचा ब्लॉग मी इथे संपवते. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.